नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. गौराईकडून गृहिणींना पत्र खूप सुंदर आहे, आपण पाहूयात. प्रिय सखी, मजेत गेले माझे दिवस. तू माझ्यासाठी प्रेमाचा आणि कष्टाचा किती घाट घालतेस हे मी याची देही याची डोळा पाहिले. मी पाहिले तुझी धडपड आणि अविरत काम करणं. मी येणार म्हणून सोहळ्याचा अट्टाहास, पाळी पुढे ढकलण्याचे सगळे प्रकार. काही वेळा डोळे भरून आले आणि काही वेळा हसू न आवरण्यासारखे झाले. मग आम्ही दोघींनी ठरवलं की चल आज तुझ्याशीच गप्पा मारू. जसं आम्ही माहेरपणाला येतो तसं तू कुठे गेलीस का गं? आमच्यासाठी पंचपक्वान्न, सोळा भाज्या केल्यास, पण तू एकटी असताना शिळं पाकं खाऊन राहणं कसं जमतं गं? आमच्यासाठी खेळ खेळलेस, पण तुझ्यासाठी रोजचा व्यायाम करतेस का गं? आणि हो, आम्हाला जेवढा मान तू देतेस तेवढा स्वतःला मान कधी देतेस का गं? जाता जाता एक सांगू, जेवढं स्वतःला जपशील तेवढं आम्हाला तू तुझ्यात पाहशील. कधीही कानांनी अनहेल्दी ऐकू नकोस, तोच तो इडियट बॉक्स सुरू असतो तो, आणि डोळ्यांनी अनहेल्दी पाहू नकोस. जसं पंचपक्वान्न तयार करतेस तसंच नवीन कला शिकत जा, छंद जोपासत जा, स्वतःला वेळ दे. जगत जननी पण इतकं कॅज्युअली घेऊ नकोस, कारण जिच्यामध्ये जन्म देण्याची क्षमता आहे तिने स्वतःला जपलेच पाहिजे. आणि आवर्जून सांगते, आता जिवंत गौरायांनो थोडासा आराम करा. असूया, गॉसिपिंग आणि जग काय म्हणतं याचा विचार न करता स्वतःला नव्याने घडवा. आमच्या चेहऱ्यावरचं तेज पाहून जसं तुम्ही खुलता तसं तुमच्या चेहऱ्यावरच्या तेजाने सारं जग बदलू दे. सोहळं नक्की पाळा, पण ते तुमच्या विचारांचे. गोळ्या घेऊन पाळ्या लांबवण्यापेक्षा आरोग्याचा जागर करा. बाकी पुढच्या वर्षी भेटू तेव्हा मला तू माझ्यासारखी दिसली पाहिजेस. मानसिक, शारीरिक, सामाजिक आणि आध्यात्मिक हेल्दी. तुझीच देवी गौरी. कोणी लिहिले माहिती नाही, त्यांना आपल्या सर्वांचा नमस्कार. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.